येऊ दे संजय काका खासदार माझा पुन्हा निवडून येऊ दे. संजय काका खासदार माझा पुन्हा निवडून येऊ दे.
आधार साऱ्या जनतेचा, आवाज गोरगरिबांचा, पुन्हा आपला खासदार संजय काका सांगलीचा. थेट कार्यकर्त्यांपाशी ओळखतो नावानिशी, संजय काका बंधू सखा साधेपणा जपलाशी. संजय काका हक्काचा खासदार पुन्हा सांगलीचा. संजय काका हक्काचा, संजय काका हक्काचा खासदार पुन्हा सांगलीचा. संजय काका हक्काचा विचार करतोय साऱ्याचा. संजय काका हक्काचा खासदार पुन्हा सांगलीचा. संजय काका हक्काचा. जगपर्यंत विशाळाचं पाणी, नंदनवन फुलवते टेंभुमाळ राणी, डाळिंबान समृद्धी मळ्यातील माझा बळीराजा भारी. संजय काका हक्काचा खासदार पुन्हा सांगलीचा. संजय काका हक्काचा विचार करतोय साऱ्याचा. संजय काका हक्काचा खासदार पुन्हा सांगलीचा. दुष्काळी अंगणी आनंदली सांगली, पाणी मीटर मोती बातमी आली चांगली.
झाले का?
दुष्काळ तो संपणार, महापूर हटणार, परिपूर्ण नियोजन सांगलीकर सुखावणार. जाळ महामार्गाचं विणलं जिल्हाभर, वेळ पैसा वाचवून जनतेचं भलं. भक्ती मार्ग जोडीला, अध्यात्माच्या ओढीला, नीती भक्ती शक्ती संगे सुविधाही कोडीला. संजय काका हक्काचा खासदार पुन्हा सांगलीचा. संजय काका हक्काचा विचार करतोय साऱ्याचा. संजय काका हक्काचा खासदार पुन्हा सांगलीचा. संजय काका हक्काचा. रेल्वे मार्ग दुहेरी वेळेची बचत.
पण मलाही निरोप आला दुपारी की अशी अशी मंडळी आले सगळे बसून तुम्ही घ्या, आज प्रेस घ्या.
हं.
आणि स्वतः श्लोक होते, माझ्याशी बोलले, जवळजवळ अर्धा तास होते. जेवण केले एकत्र आम्ही.
हो.
जेवण म्हणजे बारके डबे आणले होते आपले, दोन चपाती उसळ.
उसळ.
कशा पद्धतीनं नियोजन अ, आखलंय आपण? ठराविक अ, समाजाच्या कशा पद्धतीनं तुमच्या रॅली असणार आहेत किंवा सभा असणार आहेत, प्रचार सभा संजय काकांना साथ देण्यासाठी?
हां. नाही, प्रचार आम्ही आखलेले आहे ते.
चालू आहे प्रचार आखले म्हणून.
उद्यापासून आम्ही प्रचाराला बाहेर पडतोय. उद्यापासून जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावाना गावा वस्तीवर आज जाऊन प्रचार आम्ही उद्यापासून सुरू करणार आहे.
घटक पक्ष असून एवढे दिवस का लावले?
हा.
नाही नाही बैठका सुरू झालेली आहेत.
आमच्या बैठकच चालू आहे.
नाही नाही बैठका सुरू आहेत. इनामदार साहेबांनी आमच्या दहा वेळा बैठक घेतल्या, कारण त्यांच्यावर जबाबदारी होती. बै- चर्चा सुरू आहे.
अरे तुम्ही
प्रचारामध्ये आम्ही सहभाग देखील आहे. व्हॉट्सअपला वगैरे आहे व्हॉट्सअपवर.
दहा दिवस झालं माझे पॉम्पलेट पोचलेत, त्यामध्ये आठवले साहेबांचा फोटो, जरा नीट ऐका तुम्ही, गमती करू नका आमच्या.
दहा दिवस झालं माझे पॉम्पलेट मतदारसंघात पोहोचले, त्याच्यामध्ये आठवले साहेबांचा फोटो आहे. जे घटक पक्ष आहेत महायुतीच्या बाबतीमधले ते सगळे त्यामध्ये आहेत. यांची माझी प्रत्येकाची एकत्र भेट झाली नाही.
हां,
काल मी संजय कांबळेंच्याकडे परवाशी माझी भेट झाली, आज एकत्र यायचं ठरलं म्हणून आपण आज एकत्र आलोय.
दिवस
तुम्ही अगदी शंका कुशंका म्हणजे काय जणू कोणाला धरून आणल्यासारखं विचारू नका.
नाही काका, काका तुम्ही तुम्ही हा विषय काय साहेब, जग जगन्नाथ टोपले साहेब सोडलं तर कुणीही प्रचार सुरू केला नव्हता.
ते उलट म्हणतोय की ते तुमच्या बरोबर आहेत, उलट ते सांगत त्यांना स्पष्टीकरण द्यायची वेळ का आली?
यांना सुद्धा विचारू शकता, यांचाच प्रचार सुरू आहे. त्यामुळे
कुणी सांगितलं तुम्हाला?
नाही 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 कांबळे साहेब ऐकून घ्या, जिल्ह्यामध्ये परिपूर्ण प्रचार चालू आहे.
आम्ही रवींद्र आम्ही प्रचार सुरू केलेला आहे. शे शेखर भाऊचे आमची चार दिवसापूर्वी भेट झाली. शेखर भाऊचं आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे. शेखर भाऊ म्हणले आपल्याला काम सुरू करायचं आहे, काकाची भेट होऊ दे नाही हे, कारण जिल्हा मोठा आहे, मतदारसंघ फार मोठा आहे, काकाच भेटावं असं काय नाही, पण शेखर भाऊला घेऊन आम्ही प्रचार आमचा गावोगावी चालू केलेला आहे.
उद्यापासून सांगली जिल्ह्यातील जे दहा तालुके आहेत त्यातले खानापूर आटपाडीपासून जे अलीकडे आपल्या सांगली लोकसभा मतदारसंघात जे आठ तालुके आहेत तिथं उद्यापासून प्रचार पूर्णपणे सुरू झालेला दिसेल.
पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही फिरणार.
आणि हातकणंगले मतदारसंघात जे दोन तालुके आहेत त्या ठिकाणी तिथली आमची यंत्रणा कामाला लागलेली आहे, त्या ठिकाणी आम्ही काम सुरू करतो. ठीक.
दोन अडीच महिन्यापूर्वी एकदा बोललो होतो, पुन्हा मी एकदा त्याला आव्हान करून सांगितलं की मैदान सोडून पळ काढू नकोस. त्यानं काल अर्ज ठेवला, मैदानात आलेला आहे. आत्ता सुरुवात झालेली आहे. जसं म्हणतात ट्रेलरला सुरुवात झाली, पिक्चर तर अजून चार दिवसात सुरू होईल. ज्या माणसांनी अनेक संस्था बंद काढल्या, भ्रष्टाचार केला, अनेक लोकांना अडचणीत आणून त्यांना उद्ध्वस्त केलं, साखर कारखाना, प्रकाश अग्रो, दूध संघ, वसंतदादा दूध संघ, सोनी कारखाना, प्रकाश तो वसंतदादा मक्याचा प्रकल्प आणि शाबू प्रकल्प, असे आठ नऊ उद्योगधंदे या मंडळींनी बंद पाडलेत. ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची मापं काढू नयेत. मी एक खमक्या मनुष्य आहे, संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे. गुंडगिरी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे. म्हणून मला दोनदा, एकदा तुझ्या भावाचा, एकदा तुझा एकोणीसला आणि आता परत तुझा मोठ्या फरकानं पराभव करायसाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचे खुलासे केले जातील आणि आपल्या पुढे हे सगळं पोलखोल केलं जाईल.
आता दोन महायुती महाविकास आघाडीसोबत अपक्ष.